चला तर मंडळी, आजचा आपला कुरकुरीत सॉफ्ट असा एकदम गोड असा पदार्थ आपण बनवणार आहे. जर तुम्हाला ही बालुशाही वाटत असेल तर बिलकुल ही बालुशाही नाही आहे. एकदम आपण कमी मैद्यामध्ये हा आजचा टेस्टी नाश्ता बनवून तयार करत आहोत आणि खायलाही खूप टेस्टी, बनवायलाही तेवढा सोपा. एक वेळा नक्की बनवून बघा, नक्की तुम्हाला ही रेसिपी आवडेल. एकदम सोप्या पद्धतीने सर्व रेसिपी मी अपलोड करते, कारण की तुम्हालाही बनवता आल्या पाहिजे. तशा तर सर्वांनाच बनवता येतात, पण अशा पद्धतीचे काही काही वेगळे असे पदार्थ मी तुम्हाला दाखवत राहते की नाश्त्यामध्ये पोहे, उपमा, पराठे खाऊन जर बोर झाले असाल तर हा नाश्ता परफेक्ट आहे. एक वेळा बनवून बघा, नेहमी हाच नाश्ता बनवायची तुमची इच्छा होईल. तर मुलांच्या टिफिनमध्ये किंवा तसंही आपण जेव्हा गोड खायची इच्छा झाली तर आपण हे बनवून तयार करू शकतो. तर चला, चॅनलला नवीन असाल तर please please like share subscribe करणं विसरू नका. तर सर्वात आधी इथं घ्यायचं आहे मोठं भांडं आणि एका अंड्याचा वापर करायचा आहे. जर अंडा आवडत नसेल तर इथं बटर किंवा तुपाचा वापर करायचा अंड्याच्या ऐवजी. चांगलं इथं फेटून घ्यायचं आपल्याला, लिक्विड फॉर्ममध्ये इथं आपल्याला अंडं तयार करायचं आहे. नंतर आपण एक एक याच्यामध्ये जिन्नस टाकणार आहोत. सर्वात आधी इथं टाकणार आहे आपण इथं ड्राय यीस्ट घ्यायचा आहे. चांगलं इथं 2 टीस्पून भरून मी इथं घेतलेला आहे ड्राय यीस्ट. लिक्विड यीस्टमध्येही तयार करू शकता किंवा इथं तुम्ही जर यीस्ट नसेल तर इथं तुम्ही इनोचा वापर करू शकता किंवा दह्याचा. तर चला, आता याच्यानंतर टाकायचं आहे आपल्याला साखर. साखर मोठ्या प्रमाणात घ्यायची आहे. मी इथं 200 ग्रॅम घेत आहे साखर. तर इथं घ्यायचं आहे चवीनुसार मीठ. पाहू शकता तुम्ही, मिठामुळं मस्त चव येतो कोणत्याही गोड पदार्थाला. तर इथं घ्यायचं आहे आपल्याला बेकिंग पावडर. बेकिंग सोडा बिलकुल घ्यायचा नाही. हे जे आपण केक वगैरे बनवतो ते बेकिंग पावडर इथं यूज करायचा. तुम्हाला दिसत असेल हाफ टीस्पून इथं यूज करत आहे मी. चांगलं एक जीव करून घ्यायचा आहे आणि फिरून फिरून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही, मस्त हे यीस्ट जे आहे एकदम फुलल्या जाते. 2-3 मिनटं इथं आपण रेस्ट करू. हे पाहू शकता मस्त इथं यीस्ट फुलल्या गेलेली आहे. आता तुम्हाला दाखवते की इथे आपल्याला करायचा आहे वापर मैद्याचा. जर मैदा आवडत नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठ जे पोळ्या वगैरे टाकतो ते सुद्धा वापरू शकता. तर इथं घेतलेलं आहे मी 300 ग्रॅम मैदा. पाहू शकता तुम्ही, चाळून घ्यायचा आहे, वेस्ट वगैरे असेल तर निघून जाते. तर आता पहिल्यांदा फिरून घ्यायचं आहे आपल्याला, एक जीव करून घ्यायचा आहे. पाणी जास्त वापरणार नाही, अंडा आणि इथे तेलाचा वापर करणार आहे आपण. त्याच्यामुळंच आपण इथे जे पीठ आहे त्याचं मळून घ्यायचं आहे. तर अर्धा कप मी इथे ऑइल घेतलेलं आहे, नेहमीच भाज्या वगैरे करतो तेच. तर आता या आपल्याला फिरून घ्यायचं आहे. पाणी आपण 2 टीस्पूनच इथं यूज करायचं, जास्त यूज करायचं नाही. तर पाहू शकता आता हाताने मळून घ्यायचं आहे. ऑइल आणि अंड्याचं जे पाणी आहे लिक्विड, त्याच्यामुळंच अंडा जे आहे परफेक्ट इथे आपला जे पीठ आहे मळून तयार करू शकतो. एकदम टाईट आपल्याला पोळ्याहीपेक्षा टाईट इथं इथे आटा आपल्याला डो लावून घ्यायचा आहे. तुम्हाला दाखवते मी कंटिन्यू, तुम्हीसुद्धा कंटिन्यू पाहत राहा. तर तुमच्या समोरच मी पाण्याचा वापर करणार आहे. फक्त मी इथं 1-1.5 टीस्पून घेतलेला आहे पाणी आणि त्याच्यामुळं मस्त टाईट इथं आपल्याकडं जे डो आहे तयार करून घ्यायचं आहे. पाणी जर आपण जास्त वापरलं की चिपचिपा इथे आपली मिठाई तयार होणार आहे. तर बघू शकता मस्त एकदम घट्ट मी इथे पीठ लावून घेतलेलं आहे. तर आपण याच्यामधलं थोडंसं ऑइल इथं आपण 1 टीस्पून ठेवलेलं होतं ते याच्यावर ॲड करून घ्यायचं आहे. तर हे बघू शकता थोडंसं याच्यावर ऑइल टाकायचं आणि एक फिरून घ्यायचं आहे, कारण की चिपकणार नाही हे डो आपला खाली एखाद्या भांड्याला. तर याच भांड्यामध्ये आपल्याला झाकून ठेवायचं आहे 30 मिनटं बस. तोपर्यंत आपले दुसरेही कामं होऊन जातात आणि हे पीठ जे आहे चांगलं सेट होऊन जातो गोळा. हे वरचा भाग जे आहे खालच्या बाजूला आपल्याला पॅक करायचा आणि छान गोळा लावून इथं तयार करायचा आहे. तर झाकून 1 घंट्यानंतर बघू आपण किंवा अर्ध्या घंट्यानंतर. तर हे बघा मी फक्त 30 मिनटं ठेवलेले आहे, चांगला सेट झालेला आहे. वेळ जर असेल तर 1 घंटा ठेवायचा, नाही तर 30 मिनटं तरी ठेवायची जरूरत आहे याला. तर बघू शकता मस्त इथं सेट झालेला आहे, 30 मिनटंच ठेवायचा. हे पीठ चांगलं इथं मुरल्या गेलेलं आहे. याच्यामध्ये यीस्ट आणि बेकिंग पावडर आहे, त्याच्यामुळं डबल फुलून तयार होतात हे गोळे. आता इथे गोळे तयार करायचे, जेवढे या पिठामध्ये होतील तेवढे. तर इथे 8-9 गोळे तयार झालेले आहे आणि हे खालची बाजू इथे एकदम आपल्याला क्लीन करायचा आहे. गोळा क्रॅक कुठंच ठेवायचा नाही, जसे आपण रसगुल्ले वगैरे बनवतो बस तशा पद्धतीचे. हे जे क्रॅक झालेले पार्ट आहे तर खालच्या बाजूला दाबत घ्यायचा आणि चांगला फिरून फिरून एकदम असा सॉफ्ट इथे गोळा तयार करायचा. तर बघू शकता एक पोळी घेतो आपण, त्याच्यापेक्षा थोडासा कमी गोळा घ्यायचा. तर हा आपले गोळे तयार झालेले आहे. आता हे फिरून फिरून आपण इथं गोल केलेले आहे. तर आता इथे आपल्याला 10 मिनटं बस इथं झाकून ठेवायचे आहे. मस्त गोळे जे आहे सेट होऊन जातात. बघू शकता तुम्ही मस्त इथं गोळे आपले बनून तयार झालेले आहे. तर चला 10 मिनटं आपण झाकून ठेवू. तर कोणत्याही कपड्याने झाकून ठेवायचे. तर 10 मिनटं झालेले आहे, मस्त ही आपले फुलले गेलेले आहे, अर्धे फुलले गेलेले आहे, जास्त इथं फुलले गेलेले नाही. तर बस हाताने असे थोडासा असा दाब द्यायचा आणि कोणत्याही बिसलरीची इथं झाकण घ्यायचं किंवा दवाईचे जे राहते त्याचं सुद्धा आपण इथं झाकण घेऊन इथे एकदम अशी डिझाईन काढायची. जर नसेल काढायची तर काहीच गरज नाही आहे, तसेही छान दिसतात. तर हाताने मी इथे होल केलेला आहे. मस्त अशी जे पेढे दिसतात ना आपले, बस तशा पद्धतीचे मी इथं डिझाईन करत आहे. तुम्हाला आवडत असेल तर करा, नाहीतर इथे पेन्सिलने एक तरी इथं हॉल केला तरी चालेल. तर बघू शकता मी इथे सर्व गोळे इथे करून तयार केलेले आहे अशाच झाकणाने आणि हाताने आपल्याला इथे मधामध्ये आता दाब द्यायचा. तर कोणत्याही बोटाने जरी दिला चालते किंवा पेन्सिलने, पेनाने किंवा तसाही ठेवला तरी चालेल. तर चला हे सर्व मी बनवून तयार केलेले आहे. तर आता इथे आपल्याला फ्राय करायचे आहे. एका साईडला मी इथे ऑइलसुद्धा गरम केलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही कोणतंही पॅन घ्यायचं किंवा असं उतळ पॅन घ्यायचं आणि अर्धवट आपले इथं जे बॉल आपण तयार केलेले आहे टाकायचे. पूर्ण डीप नाही झाले पाहिजे तेवढं ऑइल नाही टाकायचं, आपल्याला कमीच ऑइल टाकायचं. तर बघू शकता आपल्याला जेवढे पॅनमध्ये येतील तेवढे इथं टाकून घ्यायचे आहे. आणि आपल्याला सुरूपासून तर एंडपर्यंत आता गॅस इथं आपल्याला स्लोच ठेवायचा आहे. एकदम मस्त कुरकुरीत इथे आपले जे आहे स्नॅक्स तयार होतात. तर एकदम वरची जे लेयर आहे एकदम खुसखुशीत होतात, जसे शंकरपारे किंवा आपण कचोरी वगैरे एकदम समोसे बनतात ना, जे लेयर राहते एकदम खस्ता राहते, तशाच पद्धतीची ही एकदम खस्ता बनून तयार होते. आतमध्ये सॉफ्ट आणि गोडही खायला जास्त गोड नाही, जास्त फिकेही नाही, एकदम जबरदस्त. इथे तुम्ही स्टोअर करूनसुद्धा हे सर्व ठेवू शकता एका हप्त्यासाठी, मस्त राहतात. थोडीही माझी रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर याला एक लाईक आणि कमेंट करून नक्की मला कळवा की ही कशी वाटत आहे तुम्हाला रेसिपी. एकदम खुसखुशीत, एकदम सॉफ्ट आणि खायलाही खूप टेस्टी. कोणत्याही सणाला हे तुम्ही बनवून गोड खाऊ शकता. तर एकदम जबरदस्त. नेहमी नेहमी रवा शिरा तेच बनवून आपल्याला गोड खायची इच्छा झाली नाही तर ही रेसिपी परफेक्ट आहे. एकदम कमी वेळामध्ये जबरदस्त बनतात, खायलाही खूप टेस्टी लागतात, बनवायलाही सोपी. जसा तुम्हाला डेकोरेट करायचं आहे याच्यामध्ये तुम्ही चॉकलेट फॉर्ममध्येही बनवू शकता. तर तुम्हाला जर चॉकलेटमध्ये पाहायची असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा, ते रेसिपी मी इथे अपलोड करणार. तर बघू शकता मस्त खुसखुशीत इथं आपले जे आहे स्नॅक्स म्हणू शकता किंवा इथं गोड पदार्थ म्हणू शकता, जे तुम्हाला आवडत असेल ते. हे दुधासोबत सकाळी नाश्त्यामध्ये जबरदस्त लागतात खायला. जरासं दुधामध्ये तूप घालून हा नाश्ता परफेक्ट एकदम हेल्दी आहे. एक वेळा नक्की बनवून बघा, मुलांना द्या, तुम्ही खा, तुम्हालाही सुद्धा हे खायला आवडेल. एकदम जबरदस्त बनतात कमी वेळामध्ये. सर्व आपण असे स्टेप बाय स्टेप कमी गॅसवरच इथं आपल्याला फ्राय करायचे आहे. एकदम खुसखुशीत होतात हा. तर मी सर्व इथं फ्राय केलेले आहे, गप्पा सप्पाही झालेले आहे. तर चला एका प्लेटमध्ये काढून घेऊ आपण. तर घ्या मंडळी, मस्त डेकोरेट केलेले आहे, एकदम कुरकुरीत खस्ता, एकदम जबरदस्त हेल्दी नाश्ता आपण बनवून तयार केलेला आहे. नक्की तुम्हाला आवडेल. एका कपामध्ये आपण खूप सारी इथं बनवून तयार करू शकतो. पाहू शकता एकदम हे जर आपण बालुशाही बनवायला जर गेली तर कच्चे राहतात, ते हॉटेलमध्ये परफेक्ट बनतात, पण आपण सुद्धा बनवू शकतो तशाच जबरदस्त. कशी वाटली आजचे स्नॅक्स मला नक्की कमेंटमध्ये कळवा. पाहू शकता तुम्ही सर्व बाजूंना एकदम खुसखुशीत एकदम खस्ता इथं बनवून तयार झालेली आहे मिठाई.
पाहायलाही खूप सुंदर, खायला त्याच्यापेक्षा टेस्टी. काहीच इथे क्रॅक नाही, फोडूनसुद्धा दाखवते, एकदम क्रॅक इथे नाही, एकदम सॉफ्ट खस्ता इथं बनवून तयार केलेली आहे आपण. दिसायलाही खूप सुंदर, खायलाही खूप टेस्टी. थोडासा चेरी वगैरे इथे मी व्हाईट तीळ घातलेली आहे, त्याच्यामुळं खूप सुंदर इथं दिसत आहे मिठाई. नक्की बनवून बघा, एकदम सोप्या पद्धतीची दाखवलेली आहे तुम्हाला. एक मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते, आतमध्ये परफेक्ट इथं बेक झालेली आहे. तर मी हे जे एक्स्ट्राचं याच्यावर मी टाकलेले आहे ते काढून घेते. बघू शकता एकदम जबरदस्त इथं आजची मिठाई तयार झालेली आहे. खायलाही खूप टेस्टी लागते. एक वेळा नक्की बनवून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. सकाळच्या नाश्त्यामध्ये किंवा 4 वाजताच्या भुकेमध्ये कधीही बनवा, वेळ जेव्हा तुम्हाला मिळेल त्यावेळेस बनवून बघा, नक्की तुम्हाला बनवायला आवडेल. कशी वाटली आजची रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडली तर थोडी आवडली तरी please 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 like share subscribe करणं विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी बघत राहा, एन्जॉय करत राहा, मेन म्हणजे खात राहा. तर भेटू मंडळी अशाच एक नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.